रेल मदत ही एक पोर्टल आहे जे सुरळीत कामकाजाची खात्री देत असून ग्राहकांचे समाधान वाढवते. याद्वारे प्रवाशांना त्यांना येणाऱ्या समस्या किंवा तक्रारी नोंदवण्याची आणि आपत्कालीन परिस्थितीत मदत घेण्याची सुविधा मिळते. या पोर्टलद्वारे तक्रारी नोंदवल्या जातात, ज्यामुळे रेल्वे अधिकाऱ्यांना समस्येच्या प्रगतीचा स्वतंत्रपणे मागोवा घेता येतो. रेल मदत अपघात किंवा वैद्यकीय आणीबाणीसारख्या गंभीर परिस्थितीत प्रवाशांना तात्काळ मदत पुरवते. जसे की प्रवासी रेल मदतचा वापर करून स्वच्छता, सुरक्षा, धोके किंवा सेवेची गुणवत्ता यांसारख्या विविध मुद्द्यांवर तक्रारी करू शकतात. हे सुनिश्चित करते की त्यांच्या समस्या रेल्वे अधिकाऱ्यांनी वेळेवर नोंदवल्या आहेत आणि त्यांचे निराकरण केले आहे. अपघात किंवा वैद्यकीय आणीबाणीच्या बाबतीत प्रवासी रेल्वे मदत हेल्पलाईनद्वारे घटनांची तक्रार करून त्वरित मदत घेऊ शकतात. दरम्यान, सोलापूर विभागाचे वरिष्ठ विभागीय वाणिज्य व्यवस्थापक योगेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली टीम चोवीस तास काम करते. चालू आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस मध्ये सोलापूर विभागातील प्रवाशांकडून एकूण चोवीस हजार एकशे चोपन्न तक्रारी रेल मदत पोर्टलवर नोंदवल्या गेल्या आणि सर्व तक्रारींचे निवारण करण्यात आले. या उत्तम कामगिरीबद्दल सोलापूर विभागाचे वरिष्ठ विभागीय वाणिज्य व्यवस्थापक योगेश पाटील यांनी विभागातील चौदा कर्मचाऱ्यांना प्रशस्तीपत्रक देऊन त्यांचे अभिनंदन केले. यावेळी सहाय्यक वाणिज्य व्यवस्थापक सुदर्शन देशपांडे आणि कल्पना बनसोडे उपस्थित होते.